प्रश्न क्रमांक 1. भारताला स्वातंत्र्य कधी मिळाले? ए 15 ऑगस्ट 1945, बी 26 जानेवारी 1950, सी 15 ऑगस्ट 1947, डी 2 ऑक्टोबर 1947. तर याचं उत्तर आहे ऑप्शन सी, 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत ब्रिटिश राजवटीतून स्वतंत्र झाला. या दिवशी भारताला ब्रिटिश शासनाकडून स्वातंत्र्य मिळाले आणि भारत एक सार्वभौम राष्ट्र बनले. प्रश्न क्रमांक 2. भारताचा पहिला राष्ट्रपती कोण होता? A Pandit Nehru, B doctor Babasaheb Ambedkar, C doctor Rajendra Prasad, D Subhashchandra Bose. तर याचं उत्तर आहे ऑप्शन सी, डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताचे पहिले राष्ट्रपती होते, ज्यांनी दोन वेळा राष्ट्रपती म्हणून काम केले होते. ते संविधान सभेचे अध्यक्ष आणि भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे प्रमुख नेते देखील होते. प्रश्न क्रमांक 3. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? A Mahatma Gandhi, B Jawaharlal Nehru, C Sardar Patel, D doctor Babasaheb Ambedkar. तर याचं उत्तर आहे ऑप्शन बी, जवाहरलाल नेहरू. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू होते. प्रश्न क्रमांक 4. भारताने स्वतःला प्रजासत्ताक म्हणून कधी घोषित केले? ए 15 ऑगस्ट 1947, बी 26 जानेवारी 1950, सी 2 ऑक्टोबर 1948, डी 26 नोव्हेंबर 1949. तर याचं उत्तर आहे बी, 26 जानेवारी 1950. 26 जानेवारी 1950 रोजी भारताने स्वतःला प्रजासत्ताक म्हणून घोषित केले. या दिवशी भारताने आपला स्वतःचा संविधान स्वीकारला आणि भारत सरकार कायदा 1935 रद्द करून भारत एक सार्वभौम लोकशाही आणि प्रजासत्ताक राष्ट्र बनला. प्रश्न क्रमांक 5. तिरंगा ध्वजामध्ये कोणते रंग असतात? ए हिरवा पांढरा निळा, बी हिरवा निळा लाल, सी निळा पांढरा केशरी, डी केशरी पांढरा हिरवा. तर याचं उत्तर आहे ऑप्शन डी, केशरी पांढरा हिरवा. वरचा पट्टा केशरी रंगाचा असतो, जो धैर्य आणि त्यागाचे प्रतीक आहे. मध्यभागी पांढरा पट्टा असतो, जो शांती आणि सत्य आणि पावित्र्याचे प्रतीक आहे. सर्वात खाली हिरवा पट्टा असतो, जो समृद्धी, वाढ आणि जमिनीची सुपीकता दर्शवतो. या तीन रंगांच्या पट्ट्यांच्या मध्यभागी निळ्या रंगाचे अशोक चक्र असते, ज्यामध्ये 24 आरे असतात. अशोक चक्र हे धर्मचक्र म्हणून ओळखले जाते आणि ते कायद्याचे राज्य दर्शवते. प्रश्न क्रमांक 6. भारतीय राष्ट्रीय ध्वजाच्या मधोमध काय असते? ए अशोक स्तंभ, बी चक्र, सी सूर्य, डी सिंह. तर याचं उत्तर आहे ऑप्शन बी चक्र, अशोक चक्र. भारतीय राष्ट्रीय ध्वजाच्या मधोमध अशोक चक्र असते. हे चक्र निळ्या रंगाचे असून त्यात 24 आरे असतात. हे चक्र 24 तासांचे आणि धर्माच्या नियमांचे प्रतीक आहे.
प्रश्न क्रमांक 7. 15 ऑगस्ट रोजी पंतप्रधान कोणत्या ठिकाणी झेंडा फडकवतात? A India Gate, B Rashtrapati Bhavan, C Lal Qila, D Rajghat. तर याचं उत्तर आहे सी लाल किल्ला. 15 ऑगस्ट रोजी पंतप्रधान लाल किल्ला येथे झेंडा फडकवतात. प्रश्न क्रमांक 8. वंदे मातरम हे गीत कोणच्या लेखणीतून उतरले आहे? A Rabindranath Tagore, B Bankimchandra Chatterjee, C Subhashchandra Bose, D Mahatma Gandhi. तर याचं उत्तर आहे बी बंकिमचंद्र चॅटर्जी. बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी लिहिलेल्या आनंदमठ या कादंबरीत वंदे मातरम हे गीत आहे. त्यांनी हे गीत 1870मध्ये रचलं होतं. बंकिमचंद्र हे सरकारी अधिकारी होते आणि त्यांनी आनंदमठच्या आधी दुर्गेशनंदिनी नावाची कादंबरी लिहिली होती. प्रश्न क्रमांक 9. स्वातंत्र्यप्राप्तीच्या वेळी भारताचे गव्हर्नर जनरल कोण होते? A Lord Curzon, B Lord Linlithgow, C Lord Mountbatten, D Lord Wavell. तर याचं उत्तर आहे सी लॉर्ड माउंटबॅटन. स्वातंत्र्यानंतर भारताला ब्रिटिश राजवटीतून मुक्ती मिळाली आणि 1947मध्ये भारत स्वतंत्र झाला. त्यानंतर भारताचे पहिले गव्हर्नर जनरल म्हणून लॉर्ड माउंटबॅटन यांनी कारभार सांभाळला, पण ते ब्रिटिश होते. त्यानंतर 1948मध्ये सी राजगोपालचारी यांची नियुक्ती भारताचे पहिले आणि शेवटचे भारतीय गव्हर्नर जनरल म्हणून करण्यात आली. प्रश्न क्रमांक 10. भारतीय संविधान तयार करण्यासाठी घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? A Jawaharlal Nehru, B doctor Rajendra Prasad, C doctor Babasaheb Ambedkar, D Sardar Patel. तर याचं उत्तर आहे बी डॉक्टर राजेंद्र प्रसाद. 11 डिसेंबर 1946 संविधान सभेने राजेंद्र प्रसाद यांना घटना समितीचे अध्यक्ष, हरेंद्रकुमार मुखर्जी यांना उपाध्यक्ष आणि बी. एन. राव यांना घटनात्मक कायदेशीर सल्लागार म्हणून नियुक्ती केले. प्रश्न क्रमांक 11. स्वतंत्र भारताचे पहिले व शेवटचे भारतीय गव्हर्नर जनरल कोण होते? A Lord Mountbatten, B Lord Curzon, C Jawaharlal Nehru, D Chakravarti Rajagopalachari. तर याचं उत्तर आहे ऑप्शन डी चक्रवर्ती राजगोपालचारी हे शेवटचे गव्हर्नर जनरल होते. कारण 26 जानेवारी 1950 रोजी भारत प्रजासत्ताक राष्ट्र झाला आणि गव्हर्नर जनरलच्या जागी राष्ट्रपती हे पद अस्तित्वात आले. प्रश्न क्रमांक 12. 1942मध्ये सुरू झालेले भारत छोडो आंदोलन कोणाच्या नेतृत्वाखाली झाले? A Bhagat Singh, B Mahatma Gandhi, C Netaji Subhashchandra Bose, D Pandit Nehru. तर याचं उत्तर आहे बी महात्मा गांधी. 1942मधील भारत छोडो आंदोलन महात्मा गांधी यांच्या नेतृत्वाखाली सुरू झाले. भारत छोडो आंदोलन, ज्याला ऑगस्ट क्रांती म्हणून ऑगस्ट क्रांती म्हणून ओळखले जाते. 8 ऑगस्ट 1942 रोजी मुंबईतील अखिल भारतीय काँग्रेस समितीच्या अधिवेशनात महात्मा गांधी यांनी सुरू केले. या आंदोलनाद्वारे इंग्रजांना भारत सोडण्याची मागणी करण्यात आली, म्हणून त्याला भारत छोडो आंदोलन असे नाव देण्यात आले. प्रश्न क्रमांक 13. सुभाषचंद्र बोस यांनी स्थापन केलेल्या सेनेचे नाव काय होते? ए आझाद हिंद फौज, बी स्वतंत्र भारत सेना, सी हिंदुस्थान लढाऊ संघ, डी क्रांतिकारक सेना. तर याचं उत्तर आहे ए आझाद हिंद फौज. आझाद हिंद फौज ही भारतीय पारतंत्र्याच्या काळात ब्रिटिशांशी लढण्यासाठी निर्माण केलेली भारताची सेना होती. प्रश्न क्रमांक 14. जनगण मन या राष्ट्रगीताचे मूळ लेखक कोण आहेत? तर ऑप्शन ए आहे बंकिमचंद्र चट्टोपाध्याय, बी रवींद्रनाथ टागोर, सी सरोजिनी नायडू, डी बाल गंगाधर टिळक. तर याचं उत्तर आहे ऑप्शन बी रवींद्रनाथ टागोर. जनगण मन हे भारतीय राष्ट्रगीत मूळचे बंगाली भाषेतील रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिले आहे. हे राष्ट्रगीत रवींद्रनाथ टागोर यांनी 1911 रोजी लिहिले होते, मात्र ते 1950 रोजी अंमलात आले. प्रश्न क्रमांक 15. करेंगे या मरेंगे ही घोषणा कोणी दिली होती? ए बाल गंगाधर टिळक, बी महात्मा गांधी, सी सुभाषचंद्र बोस, डी भगतसिंग. तर याचं उत्तर आहे ऑप्शन बी महात्मा गांधी. करेंगे या मरेंगे ही घोषणा महात्मा गांधींनी दिली होती. 1942च्या भारत छोडो आंदोलनादरम्यान त्यांनी ही घोषणा दिली. प्रश्न क्रमांक 16. स्वातंत्र्याच्या वेळी भारताचे विभाजन कोणत्या दोन देशांमध्ये झाले? ए भारत आणि नेपाळ, बी भारत आणि बांगलादेश, सी भारत आणि पाकिस्तान, डी भारत आणि श्रीलंका. तर याचं उत्तर आहे ऑप्शन सी भारत आणि पाकिस्तान. भारताला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले, तर पाकिस्तानाला 14 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले. प्रश्न क्रमांक 17. स्वातंत्र्यलढ्याच्या काळात सुभाषचंद्र बोस यांनी कोणती घोषणा दिली होती? ए वंदे मातरम, बी जय जवान जय किसान, सी तुम मुझे खून दो मैं तुम्हें आज़ादी दूंगा, डी करो या मरो. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी तुम मुझे खून दो मैं तुम्हें आज़ादी दूंगा.